हे आहे कोळंबी, हे आहेत अद्रक, मिरची, लसूण, कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो. कोळंबी अख्खी आहे, याला आपण सोलून घ्यायचं आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ही जी कोळंबी आहे ती अशा पद्धतीने आपल्याला सोलून घ्यायची आहे. याची अशी मुंडीकडचा भाग असा काढायचा आहे. हा मुंडीचा भाग आहे. त्यानंतर हा जो पाठीमागचा भाग आहे हा आपण भुईमुगाच्या शेंगा सोलल्याप्रमाणे असं टरफलाचा हा भाग वेगळा होतो. या पद्धतीने हा काढायचा आहे आणि अशाच पद्धतीने ही पाठीमागचा शेपूट आहे तो असा खेचायचा आहे. अशा पद्धतीने सोलायचा आहे. सोपी पद्धत आहे, कोणालाही येते. अशा पद्धतीने हे सोलायचं आहे. मी अजून एक दाखवतो, हे पहा, अशा पद्धतीने हा मुंडीचा भाग बाजूला काढायचा आहे. त्यानंतर हा पायाकडच्या बाजूने असं थोडंसं सोलून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे टरफलाचा भाग असा बाजूला काढायचा आहे आणि हा नंतर शेपटाकडचा भाग असा अशा पद्धतीने असा आपण खेचून बाजूला घ्यायचा आहे असा. मित्रांनो, आता मी ही कोळंबी सोलून घेतलेली आहे आणि अशी स्वच्छ पद्धतीने आता धुवून घेत आहे. कोळंबी मध्यम पद्धतीचे आहे, म्हणजे एकदम फ्रेश पण नाही आणि एकदम खराब पण नाही. फ्रेश जी कोळंबी असते ती एकदम अशी कडक कडक पद्धतीची असते, नरम बिलकुल लागत नाही. अशा पद्धतीने आपण निवडायचे असते. आणि ह्या कोळंबीच्या मध्ये हा जो ग्रीन कलरचा भाग दिसतो हा आपल्याला एका चाकूच्या साहाय्याने काढायचा आहे. तो खराब असतो, खाण्यासाठी चवीचा नसतो, म्हणून ह्या सर्व कोळंबीमधील हा भाग काढून घेत आहोत आपण. हा जेवढी कडक कोळंबी आपली तेवढा आपला जो हा आपण बनवणार आहे भाजी कोळंबीची ती एकदम कडक बनणार आहे. ही आता जी आपण भाजी बनवत आहे ती <clears throat> घाटावरच्या पद्धतीची आपण कडक अशी कोळंबीची ग्रेव्ही बनवणार आहे. टेस्ट येणार आहे, एकदम छान अशी खायला मजा येणार आहे. तुम्हीही ट्राय करा, एकदम पौष्टिक अशी अशा पद्धतीचे. हा दिसायला आपल्याकडे एखाद्या आळीसारखं वगैरे दिसतं, पण एकदम स्वादिष्ट असं असतं. या कोळंबीचा एक दुसरा भाग आहे, तो हा वेस्टचा भाग आहे. हा जो आहे 50% निघतो, म्हणजे अर्धा किलो कोळंबी घेतल्यानंतर पाव किलो हे त्याचं टर्पल वगैरे असं मुंडीकडचा भाग वगैरे निघतो. आणि हा जो कोळंबीचा मेन पार्ट आहे हा पाव किलोपर्यंत मग 250 ग्रॅमपर्यंत असं भेटतं. तर याचे आपल्याला अनुभव असावा. तर मित्रांनो, आपण लक्षात घ्या, माझ्याकडे हा अशा पद्धतीचा चाकू आहे. त्या चाकूच्या पद्धतीने मी हा जो पार्ट आहे असा कट करत आहे, जेणेकरून यामधील पूर्ण घाण काढता येईल. थोडी मेहनतीचं काम आहे, पण खायचं टेस्टी खायचं म्हटलं तर मेहनत तर करावीच लागते. तर या पद्धतीनं अशी हा जो ग्रीन पार्ट आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर आपल्या कोळंबीला, प्रॉन्सला टेस्ट येणार आहे. या अशा पद्धतीचा असतो हा. मध्यम आकाराच्या कोळंबीला किंवा त्यापेक्षा मोठ्या कोळंबीला सर्वतलाच असते. हा काय खराब पार्ट नाही आहे, पण आपण खाऊ शकत नाही. अजून पाहू काय कोळंबीला आहे का. हा त्याच्या शरीराचाच एक आतड्याचा भाग असावा. हा याच्यामध्ये खूप कमी प्रमाणात आहे बघा, एकदम सिंपलसा असा धागा असल्यासारखा आहे. शक्य झाल्यास तुम्हाला काढता आलं काढलं तर चालेल. मोठ्या मोठ्या पद्धतीचं आहे ते काढून घ्यायचं, छोटं नाही काढलं तर चालेल. तुम्ही तसंच बनवल्यानंतर खाऊ शकता, काही अडचण नाही. तर मित्रांनो, ही आपली सर्व कोळंबी अशी पूर्ण कट करून घेतलेली आहे अशा पद्धतीचे. ही एकदा परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. मी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतोय. मित्रांनो, मी आता ही स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. माफ करा, पहिल्यांदाच मी व्हिडिओ बनवतोय, काय चुकलं असल्यास समजून घ्या भावानो. पण आता बनवताना आणि बनवल्यानंतर खाताना खूप मजा येणार आहे. थोडंच खायचं पण टेस्टी खायचं आणि हेल्दी खायचं. बाहेर हॉटेलमध्ये तेच ते तेल असतं, बरेच वेळा तेच गरम तेल असतं आणि त्याच्यामुळं आपलं आरोग्य खराब होतं. त्याच्यापेक्षा आपण घरी एकदम स्वच्छ प्युअर तेलात आपल्याला हवं तसं कमी तेलकटपणामध्ये आपण हे बनवू शकतो. त्यामुळे हे मी घरीच बनवण्याचा निर्णय घेतला. खूप मजा येणार आहे, पहा तुम्ही पुढे. हा आहे कांदा आपल्याकडे. मी हा आता बारीक करण्यास घेत आहे. पाव किलो कोळंबीसाठी 3 कांदे 150 ग्रॅमपर्यंत किंवा 100 ग्रॅमपर्यंत चालू शकतात.
बॅचलर असल्यानंतर हे सर्व येणं खूप गरजेचं असतं, कारण आपल्या जिभेचे चोचले आपणच पुरवायचे म्हटलं आणि आपल्याला हवे त्या पद्धतीनं, तर हे सगळं येणं म्हणजेच कुकिंगची आपली पॅशन असणं, आपल्याला हवं त्या पद्धतीनं हवं त्या टेस्ट, काय कमी जास्त, काय हॉटेलमध्ये बरेच वेळा काय होतं की <clears throat> आपल्या जिभेची टेस्ट वाढण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे केमिकल टाकले जातात आणि त्यामुळे आपल्या जिभेची चव वाढवण्यासाठी <clears throat> ते ग्राहकांना असं खुश करण्यासाठी अशा पद्धतीनं असतं. पण देशी ते देशी, त्यामुळे काय प्रत्येक माणसाचा हल्ली आरोग्यावरती परिणाम होतो. वेगवेगळ्या पद्धतीचे आजार यावं लागलेत, कॅन्सरसारखे रोग व्हायला लागलेत. त्यामुळे हे जर पाहायचं नसेल पुढे भविष्यात, तर हे आपल्याला घरगुती आपल्याला हवं त्या पद्धतीनं एकदम गावरान देशी पद्धतीनं असं आपण बनवू शकतो. मी अशा पद्धतीनं हा कांदा, टोमॅटो, मिरची <clears throat> हे सगळं मी बारीक करून घेत आहे ग्रेव्हीसाठी. पण आता माझ्याकडे मिक्सर नसल्यामुळे मी फक्त हे पेस्टाची तव्यामध्येच फ्राय करणार आहे. हे आहे अद्रक, पण मी हे पूर्ण अद्रक नाही टाकत, तर यातला काही थोडासा पार्ट म्हणजेच 20 ते 25 ग्रॅमपर्यंत असा अद्रक घेतोय. मित्रांनो, तोपर्यंत आपण या कोळंबीला मॅरिनेशन करूया. हे अर्धा चमचा नमक टाकतो, अर्धा चमचा हळद टाकतो, 1 चमचा धने जिरं पावडर टाकतो. हे आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये घरोघरी बनवला जाणारा लाल तिखट अस्सल ठसके मसाला, हे आपण याच्यामध्ये थोडंसं मिक्स करतोय. हे सर्व एकत्र मिक्स करून 10 मिनिटासाठी ठेवायचं आहे. हे मी अशा पद्धतीने मिक्स करतोय. आपण हाताने केलं तरी चालेल, काय हरकत नाही. छान असं त्याला हे मॅच होईल असं या पद्धतीने करायचं आहे. सोबतच आपण अद्रक लसणाची पेस्ट आणि आपल्याकडे फिश मसाला मिळतो तो सुद्धा याच्यामध्ये ॲड करायचा आहे, जेणेकरून अतिशय छान अशी टेस्ट येईल आणि मजा येईल खाण्यासाठी. हा माझ्याकडे उपलब्ध असणारा कोकणाचा फिश करी मसाला मी मिक्स करतो 2 चमचे. हे अशा पद्धतीने छान असं मिक्स झालेलं आहे. आपण हे 10 मिनिटासाठी ठेवतोय. हा आपल्याकडे असणारा कांदा बारीक करून घेतलेला आहे, सोबत टोमॅटो पण बारीक करून घेतलेला आहे. आणि हे आहे अद्रक, हे आहे मिरची, हे आहे कोथिंबीर आणि हा आहे 50 ग्रॅमसाठी 5 लसणाच्या पाकळ्या, म्हणजे 250 ग्रॅमसाठी 25 पाकळ्या असा लसूण सोलून घेतलेला आहे. आणि हा आपण मिक्सरला लावून बारीक करणार आहे ग्रेव्हीसाठी. सोबतच आपण हा कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे, हे वरून सजवण्यासाठी आपण याचा वापर करणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आपली कोळंबीची भाजी ग्रेव्ही फ्राय, कोळंबी फ्राय अशी आपण बनवूया. सुंदर अशी छान अशी खायला मजा येईल, टेस्ट येईल. तर मित्रांनो, हे माझ्याकडे बजाजची इलेक्ट्रिक इंडक्शन आहे, याच्यावरती आपण आता बनवणार आहोत. हे कढई आपण आता हे पॉवर ऑनचं बटन ऑन करतोय आणि या पद्धतीने ही शेगडी आता हीट व्हायला सुरू झाले. त्या पद्धतीनेच या कढईमध्ये कढई गरम होईल आणि त्यामध्ये आपण आता तेल गरम होण्यासाठी ठेवणार आहोत. आपली कढई गरम होत आहे, सोबतच आपण या पद्धतीने हे अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि पुदिन्याची 2-3 पानं असं मिश्रण पाटावर वरवंट्यावरती बारीक केलेलं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करू शकता. आणि हे आपली कोळंबी, या पद्धतीने हा आपला कांदा आणि हा टोमॅटो, आपण कांदा टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण कांदा <clears throat> बारीक करून टाकतोय.
कांदा हा लालसर पद्धतीचा गरम झाल्यानंतर आपण सोबतच टोमॅटोही टाकतो. टोमॅटोचा वापर करणार आहोत. आपण या अगोदर अद्रक लसणाची पेस्ट टाकली नव्हती, त्यामुळे मी परत अद्रक लसणाची पेस्ट मिक्स करतोय. हा कांदा आपला थोडासा लालसर होत आलेला आहे. सोबतच टोमॅटो टाकून हे सुद्धा बारीक करून घेतलं जाईल. हे आपण टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घेतोय. टोमॅटोचं एकदम बारीक असं झालं पाहिजे, म्हणजेच त्याचं पाणी सुटलं पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याकडे असणारा हा टोमॅटो थोड्या प्रमाणात मेल्ट झालेला आहे, वितळलेला आहे, ग्रेव्ही टाईप झालेला आहे. आता मी ही अद्रक लसणाची पेस्ट याच्यामध्ये फ्राय करून घेतोय. आपल्याकडे असणारा फिश फ्रायचा मसाला हा मी परत एकदा एक चमच्यावर टाकत आहे. यानंतर ही कोळंबी मी फ्रायसाठी घेत आहे. मस्त अशी छान अशी फ्राय होईल, मजा येईल. कमी तेलात आहे, जास्त तेलकट बनवलेलं नाही. मला जास्त तेल आवडत नाही, कारण फॅटचं प्रमाण वाढतं आणि आपण बऱ्याच वेळा आजारी पडण्यास कारणीभूत ठरतो. त्यामुळं मी या पद्धतीनं कोळंबी फ्राय करून घेत आहे. अगदी छान बनेल, मजा येईल खाण्याला. आपल्या जिभेची चव, आपल्या जिभेची चोचले आपणच पुरवायचे. हे ह्या पद्धतीनं अशी फ्राय होत चाललेली आहे कोळंबी. अगदी छान अशी फ्राय होईल. सगळ्या कोळंबी अशा गोल गोल अशा होतील. हे माझ्याकडे मिक्सर नसल्यामुळे <clears throat> मी बॅचलर राहतो सध्या. माझ्याकडे मिक्सर नसल्यामुळे मी सध्या हे वाटण जाडं भरडं केलेलं आहे आणि त्यामुळे <clears throat> माझ्याकडचं जे हे ग्रेव्ही दिसते ती जाडी भरडी दिसते, पण काय हरकत नाही, खाण्यासाठी एकदम मजा येईल, टेस्ट येईल. अगदी तुम्हीसुद्धा ट्राय करा. छान सुटसुटीत आणि सोप्या पद्धतीनं घाटावरचे म्हणजे पश्चिम महाराष्ट्र पद्धतीची एकदम कडक अशी छान अशी ही <clears throat> कोळंबी होते. मी सध्या समुद्रकिनारी असल्यामुळे मी इकडे कोळंबी बनवतोय. फारसा सहवास लाभत नाही आहे आणि अशा पद्धतीनं हे कोळंबी बनवतोय. महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये समुद्रकिनारा खूप कमी असल्यामुळे तिकडे हे प्रॉन्स, झिंगे वगैरे ह्या गोष्टी, कोळंबी वगैरे खूप कमी, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये खूप कमी प्रमाणात उपलब्ध होतात. मित्रांनो, हे अशा पद्धतीनं आपली प्रॉन्सची ग्रेव्ही झालेली आहे, छान अशी झालेली आहे. टेस्ट केल्यानंतर आता समजेल, एकदम छान अशी मस्त मजा येते खाण्यासाठी ग्रेव्ही आणि प्रॉन्ससुद्धा एकदम प्रोटीन्स जास्त असतात त्याच्यामध्ये. आणि ह्या पद्धतीने हे मी जेवणाचं प्लेट बनवलेले आहे. हे सुके आहेत कोळंबी, थोडंसं वाटण हे अर्ध कच्चं असल्यामुळे पूर्णपणे ग्राइंड न झाल्यामुळे मिक्सरमध्ये त्या पद्धतीने दिसतं, पण अगदी छान अशी छान झालेली आहे. अशा पद्धतीने ही प्लेट अशी माझी जेवणाची तयार झालेली आहे. आणि आता तुम्हीही बनवायला घ्या एकदम छान असे प्लेट तुम्ही बनवा आणि मलाही सांगा कशा पद्धतीनं हे तुमची कोळंबी म्हणजेच झिंगा आणि प्रॉन्सची प्लेट तयार होते. मी आता टेस्ट करतोय. मस्त छान, अगदी जास्त प्रमाणात तिखटही नाही आणि खाण्यासाठी एकदम छान अशी मजा येते. मला तर आवडलं छान. तुम्हाला कशी वाटते तुम्हीही बनवा आणि मला जरूर सांगा.